नमस्कार. सत्तेसाठी म्हणा किंवा ईडीच्या भीतीपोटी म्हणा, अजित पवार यांनी आपल्याच काकांना दगा देत राष्ट्रवादी पक्ष फोडला. शिवसेनेत घडले तेच इथेही घडले. भारतीय जनता पक्षाने दोन्ही पक्ष फोडले. होय, भाजपानेच, कारण देवेंद्र फडणवीस यांनीच हे कबूल केले आहे. मी पुन्हा येईन असे म्हणालो होतो, पुन्हा आलो आणि दोन पक्ष फोडून आलो असे त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आता ही मर्दुमकी की भाजपाचा डोलारा ढासळतो याची भीती? पक्ष फोडाफोडी करण्याआधी भले ढीगभर आश्वासने दिली असतील. अजितदादांना तर मुख्यमंत्री व्हायचं आहे, एकनाथ शिंदे यांना तर मुख्यमंत्री केला आहे. काय माहीत, जसं दोन उपमुख्यमंत्री तसं दोन मुख्यमंत्री होतील. नाही म्हणजे भाजपच्या धोरणाचं कोणी काय सांगावं? कोणालाही कुठेही बसवलं तरी शेवटी फडणवीस हेच सगळ्यांचे बॉस ना. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केले, पण बाकीच्यांना काय मिळाले? विद्यमान खासदारांचेही पत्ते भाजपाने कट केले. जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटत नाही. सगळे आलबेल आहे असं सांगितलं जातं आणि उमेदवार ठरत नाही. महाराष्ट्र काय दूधखोळा आहे का हो? एकेका जागेसाठी शिंदे शिवसेनेला याचना करण्याची वेळ आली आहे, तर दुसरीकडे अजित पवार यांना तर तेवढीही किंमत भाजपात नाही. अर्थात हे आता कोणी कोणाला सांगायची गरज उरली नाही. जे वरच्या पातळीवर आहे तेच खालच्या पातळीवर घडताना दिसत आहे. काय झालं? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या निमित्तानं अजित पवार गटाचा कसा कचरा केला आहे बघा. ना निमंत्रण ना सन्मान. अहो एवढंच कशाला, त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षाला देखील महत्त्व दिलं गेलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कन्हान येथे झालेल्या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकाही पदाधिकाऱ्याला व्यासपीठावर प्रवेश देण्यात आला नाही. पक्षाचे राष्ट्राध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना भाषणाची संधी देण्यात आली नाही. अर्थातच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यामध्ये नाराजीचा सूर उमटला. रामटेकमध्ये राजू पारवे हे महायुतीतील शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे उमेदवार आहेत. असं असतानाही प्रचारासाठी सभा बैठकीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नाही. त्यामुळे आधीपासूनच असंतोष आहे. या असंतोषात आता या सभेनंतर भर पडली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले, एकता मंचच्या नेत्या ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे या मित्रपक्षाच्या नेत्यांची भाषणं झाली. मात्र खासदार प्रफुल्ल पटेल यांना व्यासपीठावर उपस्थित असतानाही भाषणाची संधी देण्यात आली नाही. महायुतीची सभा असल्यानं भाजप आणि शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांना व्यासपीठावर स्थान देण्यात आलं होतं. भाजपचे जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, शहराध्यक्ष कुकडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष इटकेलवार यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबा गुजर आणि शहराध्यक्ष प्रशांत पवार यांना सभेचे निमंत्रणही नव्हते. ही बाब काही पदाधिकाऱ्यांनी प्रफुल्ल पटेल यांच्या निदर्शनाला आणून दिली, परंतु निवडणुकीचा माहोल असल्यानं त्यांनी या विषयावर बोलण्याचं टाळलं असल्याचं दिसतंय. मोदी यांची सभा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य पदाधिकारी कन्हानमध्येच होते. येथील पक्ष कार्यालयात ते पूर्ण वेळ बसून होते, मात्र निमंत्रण नसल्याने ते सभेला गेले नाहीत अशी माहिती पुढे आली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्याचे जिल्ह्यात जाळे आहे. राजू पारवे यांच्यासोबत त्यांच्या गावातले कार्यकर्तेही शिवसेनेत गेले नाहीत. त्या तुलनेत राष्ट्रवादीकडे अनेक चांगले नेते आणि सक्षम कार्यकर्ते आहेत. जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत सदस्य आहेत, पण असं असतानाही राष्ट्रवादीकडे विचारणाही केली जात नाही असा या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आक्षेप आहे. भारतीय जनता पक्षाला पारवे यांच्या माध्यमातून आपला प्रचार करायचा आहे, ना इलाज म्हणून धनुष्यबाणाला सामोरं करावे लागत आहे. भाजपा विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपचे नेते जिल्ह्यातील सर्व सहा मतदारसंघात लढण्याची तयारी करीत आहेत. विधानसभेत राष्ट्रवादीने मतदारसंघ मागू नये याकरिता हा खटाटोप सुरू असल्याचं आता नेतेच बोलायला लागलेत. एवढा सरळ सरळ आणि उघड कचरा होत असतानाही, स्वाभिमान देखील दुखावलं जात असतानाही नेते तोंडाला चिकट पट्टी लावून बसले आहेत. पण स्वाभिमानी कार्यकर्ता किती काळ आपला कचरा करून घेईल? भारतीय जनता पक्ष अजितदादाचा कचरा करीत आहे काय? आपलं मत काय आहे? आपण आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.